डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस. केडगावच्या प्रभाग क्रमांक सतरामधील सरोदेनगर, समतानगर, लोंढेमळा यासह विविध भागामध्ये गेली पंधरा दिवसांपासून कचरा गाडी न आल्यामुळे नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. या गंभीर समस्येमुळे परिसरात घाणीचं साम्राज्य निर्माण झालं असून दुर्गंधी पसरली आहे. त्यामुळे महिलांमध्ये तीव्र रोष निर्माण झाला. श्री गुरुदेव दत्त देवस्थान ट्रस्ट आणि केडगाव ग्रामस्थांच्या वतीनं युवा नेते महेश सरोदे यांच्या नेतृत्वाखाली महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना निवेदन दिलं गेलंय. प्रभाग सतरामधील दूधसागर सोसायटी, सरोदेनगर, समतानगर आणि लोंढेमळा या परिसरात कचरा संकलनाची समस्या निर्माण झाल्यामुळे साचलेल्या कचऱ्यानं मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरली आहे. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होतोय. लवकरात लवकर आणि नियमितपणे कचरा गाडी सुरू करण्याची मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे.
केडगावच्या कचरा गाडीचा प्रश्न यासाठी सर्व महिला भगिनी व आम्ही इथं आलो. आमच्याबरोबर आमचे मित्र ॲडव्होकेट वैभव कदम, गणेशजी शेळके व आमच्या सर्व माता भगिनी आल्या. आम्ही आत्ता डॉक्टर संतोष ठेंगळे उपायुक्त यांची भेट घेऊन त्यांना आमचा प्रश्न सांगितला. आम्हाला पंधरा वीस दिवस झाले कचरा गाडी येत नाही. त्यांना फोन केला तर काही वेगवेगळे कारण देतात, गाडी खराब आहे, अमुक तमुक नाही का. आणि त्याच्यामुळं काय होतं, मग नागरिकांना ना इला ना इलाज तो रस्त्यावर कचरा टाकावा लागतो. त्याच्यामुळं परिसरात दुर्गंधी पसरती. आज सगळ्यांच्या घरी दोन दोन तीन तीन बॅगा भरून कचरा पडलाय, कचरा उचलायला कोणी येत नाही. हा प्रश्न आम्ही त्यांना सांगितला. त्याचबरोबर आमच्या वार्डातले सगळे प्रश्नसुद्धा त्यांना सांगितले. तर त्यांनी आम्हाला फोन करून कचरा गाडीवाल्याला आणि त्यांच्या ठेकेदाराला सुनावलं आहे चांगलं आणि लवकरात लवकर हा निर्णय घेऊन आम्ही नवीन टेंडर कचरा गाडीचं टाकणार आहे असं आम्हाला सांगितलं. आणि उद्याच्या उद्या सगळ्या भागात आमच्या समतानगर असन, देवी मंदिर परिसर असन, मोहिनीनगर असन, सरोदेनगर, दूधसागर, लोंढेमाळा, कांबळेमाळा, आमच्या प्रभागात कुठंच कचरा गाडी आतापर्यंत गेली नाही. खूप महिलांची तक्रार आहे, खूप महिला यायला तयार होत्या, पण आता एवढ्यांना आणणं नेणं सोपं नाही. त्याच्यामुळे आम्ही मोजकेच आलो आणि सरांना सांगितलं आमचं एक दोन चार दिवसात मार्गी लावून द्या, नाही तर मग आम्हाला नाही इलाज असतो, आमचा सगळा कचरा पुन्हा नगर पुन्हा हायवेवर आणून टाकावं लागेल आणि मग ते तुम्ही तुमच्या पद्धतीने पहा असं सांगितलं. नाही तर मग सांगितलं आम्ही सगळे आमचे टेम्पो वगैरे भरून सगळा कचरा पालिकेत आणून टाकू असं सांगितलंय. तर त्यांनी असं काही करू नका आम्हाला सांगितलं आणि लवकरात लवकर तुमचा प्रश्न सोडून देतो हे आम्हाला सांगितलं. आम्ही त्यांचे आभार मानले.
पाणी कमी येतं, कचऱ्याची गाडी जवळजवळ पंधरा दिवस झाला आलेली नाहीये. तर त्याच्या संदर्भात आम्ही नगरपालिकेचं, नगरचं आपलं ऑफिस, नगरपालिकेचा आयुक्त, आपले उपायुक्त त्यांच्याकडे अ, निवेदन देण्यासाठी आलो.
काय मागणी होती एकंदरीत?
मागणी पाण्याची आणि कचरा गाडी येत नाही.
आणि आता हे अ, पावसाळ्याचे दिवस आहेत, कचरा जाळता येत नाही, कचऱ्याचा खूप वास सुटतो, त्याच्यामुळे आम्हाला यावं लागलं इथपर्यंत. अं, नाही, होऊन जाईल म्हटले तुमचे कामं, दोन दिवसात करतो आम्ही, उद्याच गाडी पाठवतो आणि पाण्याचा मग प्रश्न सॉल्व्ह होऊन जाईल असं सांगितले साहेबांनी.
यावेळी ॲडव्होकेट वैभव कदम, गणेश शेळके, आरती सरोदे, सोनाली तोडमल, वैशाली भापकर, सुरेखा खटावकर, सीमा हुलगे, रुचिता वाघचौरे, प्रियांक ठुबे यांसह केडगाव ग्रामस्थ हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.